केंद्र शासनाच्या आधारभूत योजनेत हंगाम 2022च्या शेतमाल तूर हमीभाव खरेदीचा शुभारंभ राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात करण्यात आला. Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजय दहीकर, सचिव दीपक विजयकर, माजी जिल्हा परिषद सभापती जयंतराव देशमुख, हरिभाऊ मोहोड यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या हस्ते पूजन करून तूर खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीने पुढाकार घेऊन शेतकरी बांधव, हमाल, कष्टकरी यांच्यासाठी विविध उपक्रम राबवावेत. समितीच्या माध्यमातून शेतकरी बांधव व कष्टकऱ्यांसाठी अनेक उत्तमोत्तम बाबींची अंमलबजावणी करता येणे शक्य आहे. त्यामुळे प्रस्ताव द्यावेत आणि आवश्यकतेनुसार शेड व इतर सुविधा आदी बाबींची पूर्तता करून घेण्याचे निर्देश पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिले. यंदा तुरीचा हमी भाव 6300 रुपये निश्चित करण्यात आला आहे. अधिकाधिक शेतकरी बांधवांचा या प्रक्रियेत समावेश करावा व कुणीही वंचित राहू नये म्हणून पुरेपूर प्रयत्न करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले आहेत.
चा कार्यक्रम, APMCचा कार्यक्रम आहे, पण येताना आणि ज्या वेळेला पाऊस येतो त्यावेळेला आपण बघतो की शेतकऱ्यांचे तिथं जे काही धान्य ठेवलेलं असतं ते भिजतं. तुम्हाला अजून एखाद्या शेडची गरज असेल तर त्या हिशोबानं आपण नियोजन केलं पाहिजे. दुसरं, कोल्ड स्टोरेजचं देखील नियोजन या ठिकाणी होणं अतिशय गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी साध्य होतात ज्यावेळेला आपण सगळेजण एकत्र असतो त्यावेळेला. छोट्या राजकारण जर बाजूला सारलं तर मोठ्या गोष्टी आपण साध्य करू शकतो.
Vidarbha news bureau, Amravati.